कोण बोलतोय भैया?
माणूस बोलतय,
कुठून बोलताय?
नरकातून बोलताय.
अरे बापरे, नरकातून?
हा, यमदेव बोलतो, यमदेव.
येऊन देव.
हा,
बापरे, नरकात काय काम करताय तुम्ही?
नरकात काय खालची माणसं धरून वरी नेताव.
बापरे, आम्हाला पण घेऊन जाता का रे मग?
नाही नाही, तुम्हाला न्यायचं ना अजून, तुमचं लय काम बाकी आहे खाली पृथ्वी तलावावर.
भूतलावर की पृथ्वी तलावर?
पृथ्वी तलावावर लय काम आहे अजून तुमचं बाकी. ती कामं झाली का पुन्हा तुम्हाला घेऊन जातो.
बर बर, तुम्ही शेतीतले लय छोडे टाकता हो, कोणत्या मुलीला टॉन्ट मारता, लयच हे करता.
म्हणजे तुम्ही मला ओळखताय काय की?
हा, बघतोय मी तुम्हाला, तेच बघतोय.
हा.
तुम्ही लय शेती शेती करता ना, तुम्ही शेतीतले काम करून काम करून ढुंगणं वाळून चालेत तुमचे.
ए, नीट बोल बर का, ढोंगणं वाळून चालली ती म्हणजे इथं काय आम्हाला जेवण जेवण करायला बसविलंय होय रे?
नाही नाही, तुमचे म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय काय?
काय मान
वाळून जायला गेले तर काय नुसते कष्ट करून कष्ट करून वाळूनच चालेत ना.
मग कष्ट केलं म्हणजे असं काय झालं? ढुंगणं वाळून चालली आणि ही चालू केली, तुला नेमकं मनाचं आहे काय आणि काय बोलायचं आहे?
अरे बाबा, तुम्हाला कोणी सपोर्ट करतंय का? तुम्ही इतके मग आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी म्हणता.
अरे आम्हाला कोणी ना सपोर्ट करू दे, तुला काय करायचं? शेतकरी ब्रँड आहे एवढं लक्ष ठेवा अगोदरच तू.
शेतकरी कशाने प्रेरणा कोणती देते का तुम्हाला मुलगी? कोणी मै मुलगी कर म्हणून आले का बाबा घरला तुमच्या?
अरे अरे आम्हाला पुरी ना देऊ दे, आम्ही डायरेक्ट ब्रह्मचारी राहू.
कोणी देते का? हा,
हा, पूर्वाची आम्हाला काय गरज आहे?
पोरवायची गरज नाही.
हे
अरे तसं थोडंच असतंय शेतकऱ्याला, थोडंच काय शेतकरी एकटाच राहू शकतो काय मग?
अरे पुरी पुरी काय करायला लागलाय शहरात जाऊन बघ, कुत्र्यावाला पुरी असते त्या तिथं.
हा. <laughs> कुत्र्यावाला थोडंच, कुत्र्यावाला पोरी असली म्हणजे थोडं तुमच्या शेतकऱ्याला देणार आहेत. तुम्ही काम करून कष्ट करून उगाच काबाड कष्ट करून ढुंगणं वाळून गेले की तुमचे.
तो जास्त शानपणा शिकवू नको आणि तसलं तत्त पप्प करू नको, सरळा बोल काय बोलायचं आहे ते तुला.
काय बोलायचंय म्हणजे?
नेमकं तू कशासाठी फोन केलाय?
नेमकं कशासाठी म्हणजे ह्याच्यासाठीच केलो की तुम्ही लय व्हिडिओ टाकताय ना, मग आम्ही म्हणजे शेतकरी शेतकऱ्यासाठीच.
अरे दादा, मग शेतकरी मुलगा आहे मी, शेतकरी मुलं आपली शेतीवरची व्हिडिओ बनवणारच की.
मी पण शेतकरीच आहे भैया, पण आपल्याला कोणी मुलगी देत नाही ना.
हा हा, ही तर मेन पॉइंट आहे. देतील की, आज ना उद्या देतील, काय त्यात एवढं.
हा, मग तेच म्हणतो, एक मुलगी आहे, करायची का तुम्हाला?
मला नको बाबा, मला लग्नच करायचं नाही.
का का हुंडा घेणार नाही का तुम्ही?
हुंडा नको ना मला सोनं नको,
<laughs> का हो?
नकोच मला ते.
कस काय नाही करायचंच नाही?
आपला आपला हाय ते सरना झालंय आणि त्यांचं लाख रुपये आणि 2 लाख रुपये हुंडा घेऊन कुठे ठेवायचा अजून?
काय मठ टाकायचा काय मग? मठ खोलायचा काय?
काय आता आम्हाला डायरेक्ट मठातला महाराज व्हायला सांगताय होय?
नाही ना, तुम्ही म्हणताय की लग्न नाही करायचं म्हणून.
करू की अजून, त्याला काय मर्यादा आहे, त्या वेळ आहे, वेळेनुसार करू की. तुम्ही कुठून बोलताय सर?
आम्ही बघा, आम्ही भूतलावरून बोलतोय.
भूतलावावरून बोलतोय. काय नाव काय आहे तुमचं?
आमचं माणूस नाव आहे.
माणूस नाव आहे काय? मला
चार पायाचा माणूस आहे पण आम्ही.
चार पायाचा माणूस आहे होय?
हा.
म्हणजे जनावर बोलताय का की जनावराला चार पाय असते ती?
असं थोडंच आहे जनावराला.
जनावराला चार पाय असते ती.
तुमच्या इकडे किती आहे?
आमच्या इकडं माणसाला दोन पाय असते ती आणि दोन हात असते ती. तुमच्या इकडं आता माणस चार पाय म्हणल्यावर जनावरच आहे ती.
आमचे आमच्या ते हाताला धरून चार पाय आम्ही सांगतोय.
मग हाता देवानं कशाला दिली ती? मग हाताचं काय रूपांतर पायात करताय होय?
हा.
मला वाटतं नरकातनं यावं लागतंय का खाली तुमच्याकडं?
ते नाही नाही, तुमचं आता लय झालं. तुम्ही युट्यूब वर मी पण बघतोय, ते मुलींना बक्कळ कॉल केला ना तुम्ही.
प्रँक कॉल करतोय. हा
प्रँक कॉल करताय काय तुम्ही?
हा.
ते प्रँक कॉल ना भांडण येईल घरला.
ए, माझ्या घरला किती बी भांडणं येऊ द्या, मी त्याला समर्थ आहे.
समर्थ कशानं आहे तुम्ही?
समद्याला समर्थ आहे आपण.
कशानं भांडण आलं तर उद्या आपल्याला शेतकऱ्याला आम्हाला पुढे थांबावं लागेल ना तुम्हाला सपोर्ट करायला.
शेत तसं काय नाही, एक शेतकरी माणूस काय बी करू शकते, प्रँक करू शकते, कॉमेडी करू शकते, इमोशनली करू शकते, काय नाही ती करू शकते.
हा हा.
म्हणून आपण कंटेंट प्रँकचा धरलेला आहे. आणि प्रँक केला म्हणजे असं काय झालं, ते समोरची व्यक्ती पण समजून घेऊ शकते ना.
हा.
समोरच्या व्यक्तीनं समजून घेतला का विषय मिटला.
बर बर, मी यालोय तुम्हाला आता, तुम्हाला दाखवतो तिथं आलं की.
काय सुंदरीनं मारता का काय चपकानं मारता येऊन इथं?
आता चाबूक घेऊन येईल ना तर सुंदरी काय तर आणाल ना तुम्हाला.
बर बर बर, बघू बघू किती मायकाला येणारा बघूया.
हा. मग काय आलो मी, आमच्या जे घोपटूळ गँग आहे, घोपटूळ गँगच घेऊन आलोय तिथं.
गिदाड गँग माहित नाही तुम्हाला आमच्या तुळजापूरची आणि सोलापूरची? सोलापूर नाव ऐकल्यावर आका महाराष्ट्र हलतंय काय?